शहापूरच्या ऐतिहासिक भूमीत होणार शिवपुत्र संभाजी महानाट्य. अभिनेते खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंची झाली पत्रकार परिषद. डॉक्टर अमोल कोल्हे अभिनीत आणि श्री महेंद्र महाडिक लिखित दिग्दर्शित शिवपुत्र संभाजी या भव्य दिव्य बहुप्रतीक्षित महानाट्याचे आयोजन शिवाजीराव जोंधळे मैदान किंवा वाशिंद येथील निसर्ग गार्डन समोरील मैदानात दिनांक चौदा मे ते एकोणीस मे या कालावधीत करण्यात आले आहे. या संदर्भात डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आज खातिवली येथील धिंगरा हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. डॉक्टर अमोल कोल्हे हे छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत असून राजन बने औरंगजेबाची भूमिका निभावणार आहेत. सोबतच महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत स्नेहलता वसईकर, अनाजी पंताच्या भूमिकेत महेश कोकाटे, दिलेर खान आणि मुकर्रब खान अशा दुहेरी भूमिकेत विश विश्वजित फडते, कवी कलशांच्या भूमिकेत अजय तपकिरे आणि सरसेनापती हंबीररावांच्या भूमिकेत रमेश रोकडे अशा सिने कलावंतांचा सहभाग या महानाट्यात असणार आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रेक्षकांमधून चित्तथरारक घोडेस्वारी, तडाखेबाज संवाद, एकशे वीस फुटी रंगमंच, पंचावन्न फुटी तीन मजली किल्ल्याची प्रतिकृती, मराठे मोगल रणसंग्राम, बावीस फुटी जहाजावरून जंजिरा मोहीम, थेट प्रेक्षकांमधून केली जाणारी गनिमी काव्याची बुऱ्हाणपूर मोहीम, संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर ही या महानाट्याची वैशिष्ट्ये आहेत. आतापर्यंत पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, निपाणी, कोल्हापूर, कराड, पिंपरी चिंचवड, भोसरी, हडपसर, नागपूर, रोहा, डोंबिवली, धुळे अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी या मा महानाट्याचे जवळपास दोनशे पंच्याऐंशी प्रयोग झाले आहेत. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना कोल्हे यांनी समर्पक उत्तरे दिली. या पत्रकार परिषदेचे सूत्रसंचालन प्रकाश फरडे तर आभार प्रदर्शन काशीनाथ तिवरे यांनी केले. ही पत्रकार परिषद यशस्वी होण्यासाठी डॉक्टर कल्पेश टारमळे आणि सुबोध गांगुर्डे यांनी विशेष मेहनत घेतली. संतोष ठाकरे, शहापूर.
मुग्ध होतो असा हा महानाट्याचा प्रयोग आहे आणि राजा शंभू छत्रपती प्रोडक्शन्स पुणे यांनी याची निर्मिती केलेली आहे. महेंद्र वसंतराव महाडिक यांनी याचं दिग्दर्शन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे आणि डॉक्टर कल्पेश तारमळे असतील, त्यानंतर विचारवादाचे संपादक काशीनाथजी तिवरे सर असतील आणि याचे जे संयोजक आहेत युगंधरा क्रिएशन्स, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो. कारण वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हे महानाट्य करताना केवळ ही कला सादर करणं राहत नाही. हा जो आपला इतिहास आहे हा पुढच्या पिढीपर्यंत नीरक्षीर विवेक बुद्धीने पोहोचवणं हे फार गरजेचं राहतं. कारण इतिहास जितका मांडत राहू तितका ते कमी आहे, कारण त्याच्यापासून आजच्या काळातली ही जी प्रेरणा आहे ही काय मिळत राहते. आणि हा हा प्रयत्न आहे. दिनांक चौदा मे पासून ते एकोणीस मे पर्यंत शहापूर तालुक्यामध्ये मुंबई नाशिक महामार्गावर त्या मैदानावर याचे हे प्रयोग रंगणार आहेत. दररोज यामध्ये तोच प्रयोग दररोज असतो, म्हणजे असं नाही की पहिल्या दिवशी वेगळा प्रयोग, दुसऱ्या दिवशी वेगळा प्रयोग असं नाही, तर तोच प्रयोग दररोज असतो. आणि अशा पद्धतीनं आत्तापर्यंत अनेक ठिकाणी अनुभव असा आहे की प्रत्येक ठिकाणी एक किंवा दोन प्रयोग हे आम्हाला वाढवावे लागतात. म्हणजे नागपुरात तर रेशीमबाग मैदानावर आम्ही प्रयोग केले तर आम्हाला तीन प्रयोग वाढवावे लागले. गेल्या वेळी नाशिकला झाले तेव्हा दोन प्रयोग वाढवावे लागले. त्यामुळे प्रेक्षकांचा, आबालवृद्धांचा हा प्रतिसाद हा कायम या महानाट्याला फार मोठ्या प्रमाणावर मिळतो. आणि तसंच ठाणे जिल्ह्यातल्या सर्व शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे, शहापूर तालुक्यातल्या शिवशंभू प्रेमींकडून ही अपेक्षा आहे की या महानाट्याला आपण भरभरून प्रतिसाद द्याल. आपणा सर्वांचं, विशेषतः आपणा सर्व पत्रकार बांधवांचं सहकार्य यामध्ये फार मोलाचं असणार आहे. कारण आपल्या माध्यमातून जितका जास्तीत जास्त या महानाट्याचा प्रचार आणि प्रसार होईल तितका सर्वसामान्य शिवशंभू भक्तांना याचा लाभ घेता येईल. त्यामुळे आपणा सर्वांचं सहकार्य असावं अशी ही अपेक्षा आहे. आपले जर काही प्रश्न असतील तर विचारा.